त्या पुढं
व्हिडिओ काय चालले
वो बस्ती के पास, बस्ती में हस्ती लो.
रस्ते तलावात असं गेलं का पुढे जायचं, डांब रोड संपतो या बाजूने ना, जवळ तुला या बाजूने रस्त्याच्या काडाला बाग लावेल नवीन वावर अखेल दिसत नाही ना, तिकडं चालत राहायचं
तुला एक नंबर, तू एक काम कर ना, तू तू जाय तळेगाव पुण्या, तुला नंबर त्यांना फोन लाव.
नाही, काहीच काम नाही, डायरेक्ट जाशील तिकडे बिंदास जाशील. त्या अंगून जॉन्डियर उभं राहतो पात्रे, छोटं घर आहे आणि अंगूनच बागाच वावर अखेल जाय बिंदास जाय, मा भरशेव जाय. अर्ध वावर मारेल मी, अर्ध राहील.
तिकडे किती राहिले एखाद तासाच ना रे.
ते झाड नव्हते लावेल त्यांनी
हा का?
डायरेक्ट आहे ना चौथ्या लावा.
नमस्कार मित्रांनो, नाही पण मग हा ट्रॅक्टर चालला तो आता.
मी आज याच याच दुसऱ्यावर लावलं जरा जण पळाला.
हो बरं ठीक आहे. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. चालले आता काम, जो चला
कळत द्या ना.
ते घर
कट मारला हा चालू वा वा पाडायला.
या बाजून जॉईंट उभा नाही लगेच ट्रॅक्टर रस्त्याच्या घराच्या मागच वस्तीच्या माग.
आणि आता ही पाहुणे जातील नागराला. ए फाणायचं नाही फाणायचं, ही रोटरी राहू दे, त्याला जोडेल ते ट्रॅक्टर फन सोडून दे दोघं जाऊ देवा देवा आता तुम्ही ना या दोघं कोणचा त्याला टाकून जाऊ तो फन सोडून त्याचा आणि त्याला एक नागर जोडा. याला रोटी रोटी जाऊ दे मग आता आले खालतं संध्याकाळी निवांत मग करू रोटरी ते थोडी सकाळी सकाळी करून जा. तर विषय असा आहे का ही रोटरीचे आपण काल काही कामं करून आणले, हे काही काम करून आणलं, किरकोळ करून फाळके बिळके सगळं क्लिअर करून आणले रोटरीचे, हे लावायचे हे करायचे, पण मग टाइमच हे नाही राहिला. सकाळी सकाळी मग आधी काम आवरून घेऊ आणि मग जाता येईल पुढं. तर मग आधी आपण काय करणार आहे, आधी पोराला सगळं फन जोडणार त्या अर्जुनला. नागर जोडी तो एक मिनिट काय लागत आहे कुठं रा, ठीक आहे देवा तू तुला काय लागत आहे
चार ते चार ते डिझेल लागत ते आता पाहून घेऊ.
झालंय का
येऊ बसतो.
नाही? तू पंप डिझेल टाका आधी लावू. या ड्रम मध्ये असेल पाहिजे, या ड्रम मध्ये डिझेल असेल ना एखाद्या, या चार ड्रम आहे रे डायरेक्ट. जाय देवा चाललाय आता. आणि गोर पाहुण्यात ऑइल पाणी पाहून घेऊ राहिले. हे झालं की याच याचा आपण सोडून तिला एक नागर जोडायला लागेल, त्याला नागरला पाठवावं लागेल आधी. ठीक आहे, लवकर आवरावं लागेल, निघू लवकरच आपण.
सासरवाडीला जाणार आहे दोन दिवसासाठी. आता तुम्ही चालू त्या का काय यांग यांग मारायचा
लय लव यांग झाला आता.
कोणी
हा एक आता हा एक जोडलेला अजून तिकडे
तुला बरं नाही ना, जाईल ना बरोबर पुढं
टाकली निघून जाईल ती.
नागर जोडलाय आता याला. आणि थोडं उड आमचं फाटलंय ते आता उड काढून टाकलंय. तर उद्या बी त्याला उडशी दुसरं शिवून घेऊ. दिवस पण थोड्याने जाईल. जीव चाललाय आणि हे चाललं आता लगेच. आता याला उडून जायचंय. झालंय ओके डन. हे बी राहिलं पाहिजे काढून टाकी. ओके म्हणजे एकदम कट मारून आल्यानंतर आता आपण याला जोडी रोटरी वाफ पाडायची. आता वाफ पाडायला जायचंय. याने बेड पाडायची मग पाडावा का काय जोडी नाही कोणी खेळत तिकडं कोणीच विषय नाही. त्याच्यापेक्षा मग आता हे हे लावून चला सर डबा घेऊन जाईल. कालपर्यंत क्लिअर नव्हतं लो नुसती gar गर्दी कामाची. आज झालं तर उद्या. <laughs> ठीक आहे येऊ आधी आता हे करून. तर देवा आलाय आता, लव गेला आणि देवा आला. आता हे झाली रोटरी बास रे, हे सोडून घ्यायला लागेल फाळक. हे रोटरी सोडायची बास बास बास. आणि याला आता परत सात दाती फन जोडायचा लेमक्यांचा लेमक्यांचा फन जो पाठवायचं वणीला. एक झाला की एक, एक झाला की सारखं देवाला काढून दिलंय. आणि ज्यूस पारा रोटरी जोडून घेतली आपण आता. आणि निघालोय आता जवळ जायला. त्याच्या आधी बाना एकदा गिअर शिफ्टिंग करून पाहिजे असं. ओके एकदा टेन्शन नको, तिकडे जाऊन कुदवा नको आवरात, मग आधी टाकून घेतला गिअर. ठीक आहे आता आपण डायरेक्ट जाणार जवळ त्याला. चलो जाम काय रे बरोबर तो रेकॉर्डिंग करून घेईल मी आता डायरेक्ट.
हे माणूस या दादाला गोष्ट घे.
हा रेकॉर्ड.
रेकॉर्डिंग चालू झालं. डायरेक्ट डायरेक्ट तो डायरेक्ट काटा आहे आता, डायरेक्ट काटा येतो आता. सगळे रेकॉर्डिंग करून कोण कोणाला काय बोललं तू तेव्हा नाही टाकलं तर बाय मग आता चालतं. ए टाक्या थांब रे आईला साग रे तू काय क्राऊड कर रे बसेल का? चाळीस करतो पन्नास करतो टाक
पन्नास करू. यायला पन्नास करायचं होतं, दिलं दाबून बसू ना गेला असता.
भांगार ते. तर केलं आपण इकडे चालू जवळ केलं होत आलंय आपलं आता. आणि मग कसं केलंय थोडस चालू आहे. आणि मी असं काय करून घेतो इकडं काय काढायचं आणि माग दोन जरा काम ठीक आहे, आता जाऊ आधी काय नाही बोलू आपण आता. आलोय आता वावर. हा ट्रॅक्टर आहे, माझा अवतार बा कसा आहे. निघालो आपण असं इथून जाऊ घेऊन घरी जायला. घरी जायला लागत पाहिलं कोण देवा बिवा झालं वाटतं आपल्याला. चलो निघालते. आलोय आपण ट्रॅक्टर घेऊन घरी. इथं आलोय आणि आज देवा आणि गोर पाहून येऊन आहे आणि अर्जुन लावला आहे. रोटरी मिशीन फिट झाली. जिओ पण आहे. तीन ट्रॅक्टर घरी दोन आणि पिंपळावला कुबोटा. ते कुबोटाचा थोडासा मॅटर झाला होता. कुबोटा खोलायला लागला खोलायला लागला झाला थोडं प्रॉब्लेम. उद्या बिद्या जाऊ जाईल तेव्हा तुम्हाला सांगाल तेव्हाच काय विषय. ठीक आहे, आज ट्रॅक्टर आलो होतो मोकरा जाम झालो. मोकरा तर तो मान दुखू राहिली. ठीक आहे, आज व्हिडिओ संपलो. व्हिडिओ कसा वाटला नक्की मग सांगा. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. भेटूया उद्या.